नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन फेमस दह्याची कढी. एकदम सोप्या पद्धतीने आपण ही कढी तयार करणार आहोत. कमी साहित्यामध्ये ही कढी तयार होते, झटपट देखील होते आणि अशा पद्धतीने जर बनवली तर अजिबात कढी फुटणार नाही. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण ही कढी तयार केलेली आहे. तर भन्नाट अशी ही कढी आपली इथे तयार झाली. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कढी कशा पद्धतीने बनवायची ते बघूया. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर आपण सगळ्यात अगोदर एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलंय, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कढी आपण जास्त तिखट करणार नव्हत, तर मिरच्या कमीच घालून घ्यायच्या आहेत. कढी जास्त तिखट नसते. तर तीन मिरच्या घातल्या, त्या मोडून घेतलेल्या आहेत. आता एक चमचा आपण याच्यामध्ये जिरे घालून घेतलेत, लसूण सोलून घेतलेला आहे, त्याच्यापैकी आपण अर्धा लसूण याच्यामध्ये घालून घेतलाय. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्यात. आता छोटा आपण इथे अद्रकचा तुकडा घालून घेऊया. तर अद्रक साळून घेतलं आणि त्याचे आपण छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेत. तर आपल्याला याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. याच्यावरती आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पाणी न घालता आपण याचं एक वाटण तयार करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने पाणी न घालता आपण जाडसर असं याचं वाटण तयार करून घेतलंय. आता एक भांड्यामध्ये आपण दही घालून घेऊया. तर इथे मी दीड कप दही घेतलेलं आहे, फ्रेश दही आहे. तर अशा पद्धतीने आपण आता भांड्यामध्ये दीड कप दही घालून घेतले. याच्यामध्ये जे आपण मिरचीचं वाटण तयार करून घेतले ते घालून घेऊया. तुम्ही ह्या पद्धतीने कढी नक्की बनवून बघा, बनवायला खूप सोपी आहे, झटपट होते आणि अशा पद्धतीने जर बनवली तर अजिबात फुटणार नाही. तर आपण वाटण करून घेतलेलं याच्यामध्ये घालून घेतले. सुरुवातीला हे वाटण आपण दह्यामध्ये चमच्याने एकत्र करून घेऊ. तर सुरुवातीला आपण मसाल्याचं वाटण दह्यामध्ये एकत्र करून घेतलेलं आहे. अगदी कमी साहित्यामध्ये ही कढी तयार होते, झटपट देखील होते आणि खायला खूपच छान लागते. आता मसाल्याचं वाटण आपण दह्यामध्ये एकत्र करून घेतल्यानंतर याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेऊया. तर छोटे दोन चमचे पोहे खाण्याचे जे चमचे असतात त्या चमच्याने आपण दोन चमचे याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेतले. तर चमच्याने सुरुवातीला आपण बेसन पिठाच्या गुठळ्या मोडून घेऊया. तर चमच्याने अशा पद्धतीने आपण सुरुवातीला बेसन पिठाच्या ज्या काही गाठी आहेत त्या अशा पद्धतीने मोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला हे एकत्र करायला एकदम सोपं जातं. आता हे एकत्र करून झालेलं आहे. आपल्याला हे दही छानपैकी ते घुसळून घ्यायचं आहे. तर रवी घेतलेली आहे, रवीने आपण छानपैकी आता हे एकत्र करून घेऊया. याच्यामध्ये संपूर्ण जे काही बेसन पिठाच्या, मसाल्याच्या किंवा दह्याच्या गाठी आहेत त्या संपूर्ण आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तर बघा, रवीने ह्या पद्धतीने आपण दही छानपैकी ते घुसळून घेतलेलं आहे. तर एक एकजीव झालेला आहे. सर्व जिन्नस आपण याच्यामध्ये ज्या घालून घेतल्या त्या छानपैकी एकजीव झालेल्या आहेत. अशा पद्धतीने दही छानपैकी घुसळून घ्यायचं. तुम्ही चमच्याने करू शकता किंवा रवीने करू शकता, विस्करने करू शकता, याच्यापैकी काहीही घेऊ शकता. आता रवीवरती जे काही दही आहे किंवा मसाल्याचं जे वाटण चिकटलेलं आहे त्याच्यावरती आपण पाणी घालून घेतले. तर एक ग्लास आपण ह्या मिश्रणामध्ये देखील पाणी घालून घेऊया. पाणी घालून घेतल्यानंतर चमच्याने आपण हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे, व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे.
एकत्र करून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून घेऊया. तर बघा एकसारखं झालेलं आहे व्यवस्थित असं हे मिश्रण. याच्यामध्ये अजिबात एकही बेसन पिठाची किंवा दह्याची गाठ आपण ठेवलेली नाही. व्यवस्थित असं एकत्र करून घेतले. सुरुवातीला छानपैकी असं एकत्र करून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी अजून अर्धा ग्लास पाणी घालून घेतले. गॅसवरती आपण कढई ठेवून घेतली. आता याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तर दीड वरगळे आपण याच्यामध्ये तेल घालून घेतले. तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की छोटा अर्धा चमचा आपण याच्यामध्ये मोहरी घालून घेतली. मोहरी आपण छानपैकी तडतडू देऊया. मोहरी छानपैकी तडतडली की याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा आपण आता जिरे घालून घेऊया. तर बघा जिरे आणि मोहरी छानपैकी ते फुललेली आहे. गॅस आपण आता कमी केलेला आहे. तेल तापलं की आपण फोडणी होईपर्यंत गॅस कमी ठेवायचा आहे, म्हणजे फोडणी अजिबात करपत नाही. आता याच्यामध्ये आपण ठेचलेला लसूण घालून घेऊया. तर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आपण अशा पद्धतीने ठेचून घेतल्यात खलबत्त्यामध्ये. ठेचून घातल्यानंतर कढी खूप छान लागते. बारीक काप केल्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने ठेचून घालून बघा, कढीला खूप छान असा स्वाद येतो. तर आता लसूण आपण तेलामध्ये एकत्र करून घेऊया. लसूण एकत्र करून झाला का याच्यामध्ये आपण दोन चिमूट हिंग घालून घेतलंय. पाव चमचा आपण याच्यामध्ये हळद पावडर घालून घेतलेली आहे. हळद पावडर आपल्याला तेलामध्येच घालून घ्यायची, म्हणजे त्याचा कच्चेपणा जो आहे तो निघून जातो. आता धुवून घेतलेला कढीपत्त्याची आपण पानं याच्यामध्ये घालून घेतली. आता हे एकत्र करून घेऊया. तर छानपैकी आपली फोडणी इथे तयार झालेली आहे. तर बघा आपण हे एकत्र करून घेतले. तर लसूण छानपैकी ते परतवून तयार झाला की आपण आता दह्याचं मिश्रण याच्यामध्ये घालून घेऊया. संपूर्ण मिश्रण आपण याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर आपण हे लगेच चमच्याने एकत्र करून घेऊ. आपल्याला किती कढी बनवायची त्यानुसार आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर आता स सगळ्यात अगोदर आपण हे चमच्याने अगोदर एकत्र करून घेतलंय. नंतर आपण ज्या कढईमध्ये मिश्रण एकत्र करून घेतलंय त्याच्यामध्ये अर्धा ग्लास मी अजून पाणी घालून घेतलंय आणि ते आपण आता कढीमध्ये घालून घेऊया. तर अजून मी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेतलंय. पुन्हा हे छानपैकी एकत्र करून घेऊया. आणि तुम्ही रंग बघू शकता, मस्त असा रंग आलेला आहे कढीला आणि स्वादसुद्धा खूप छान येतो अशा पद्धतीने जर कढी बनवली तर. आता आपण कमी गॅसवरती कढी छानपैकी उकळून घेणार आहोत. कमीच गॅस ठेवायचा आणि कमी गॅसवरती छानपैकी शिजवून द्यायची, म्हणजे खूप छान लागते. तर आता संपूर्ण कढी आपण व्यवस्थित अशी चमच्याने एकत्र करून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने कढी केल्यानंतर अजिबात फुटणार नाही किंवा बिघडणार नाही. तर ह्या पद्धतीने कढी तुम्ही देखील नक्की बनवून बघा. आता एकत्र करून घेतलेला आहे. गॅस आपण इथे कमीच ठेवलेला आहे. आपण एक दोन तीन मिनिटांसाठी छानपैकी एकत्र करून घेऊया.
आणि बघा मस्त असा कलर आलेला आहे. कमी गॅसवरती आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. कमी गॅसवरतीच आपण आता ही कढी शिजवून घेऊया. तर बघा पुन्हा एकदा मी चमच्याने व्यवस्थित अशी ही कढी एकत्र करून घेतल्यानंतर आता कमी गॅस ठेवूया. कमी गॅसवरती छानपैकी ही कढी शिजते. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी उकळी आलेली आहे. आपण कमी गॅसवरतीच उकळी काढून घेतली म्हणजे दाटसर अशी मस्त कढी तयार होते. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेतली आणि मी थोडंसं मीठ टाकून घेतले आणि होती थोडीशी तर अजून थोडंसं मीठ टाकून घेतलं. तुम्ही याच्यामध्ये एक दोन चमचे गूळ घालू शकता किंवा मग साखर घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर आपण दोन तीन मिनिटांसाठी अजून छानपैकी शिजवून घेऊया. तर छानपैकी उकळी आलेली आहे कढी आपली इथे छानपैकी शिजलेली आहे. तर गॅस आपण आता बंद केलेला आहे. सुरुवातीला जरी आपल्याला ही कढी पातळ दिसत असली तरी पण हळूहळू शिजवून घेतल्यानंतर कमी गॅसवरती ती दाटसर व्हायला सुरुवात होते, कारण की आपण याच्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालून घेतलेलं आहे आणि मस्त घट्टसर अशी कढी आपली इथे तयार झालेली आहे. कढी अजिबात आपली फुटलेली नाही आहे, एक सारखी मस्त घट्टसर कढी आपली इथे तयार झालेली आहे. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत ही आवडीने खाऊ शकता, भन्नाट कढ लागते. तर बघू शकता तुम्ही मस्त कलर देखील आलेला आहे आणि छानपैकी घट्टसर सुद्धा झालेली आहे. तर अशा पद्धतीने दह्याची कढी नक्की बनवून बघा. आपण एक डिशमध्ये आता ही काढून बघूया. तर एक सारखी दाटसर अशी कढी झालेली आहे आणि मस्त कलर आलेला आहे. तर अशा पद्धतीने कढी नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.